नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरील दर महिन्यातील शालार्थ पेबील जे सिरीज आहे त्या सिरीजचा या महिन्याचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, शालार्थ पेबील माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं आपण आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे कसं तयार करायचं याचा लाईव्ह डेमो आता मी आपल्याला दाखवणार आहे. तर मित्रांनो, सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं शालार्थ पेबील तयार करताना आपल्याला कोणकोणते बदल करायचे आहे, कोणत्या टॅब काढायचे आहे, कोणत्या लावायचे आहे किंवा आणखी काय बदल असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमोसहित आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालार्थ पेबील माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं आपण बिल कसं तयार करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर दर महिन्याला शालार्थ पेबिलाचा जो व्हिडिओ असतो तो टाकत असतो. मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे आपण तो जे बिल आहे ते आपण तयार करत असतो. तर मागचा जो महिना होता मित्रांनो ऑगस्ट दोन हजार पंचवीस, त्या महिन्यामध्ये आपल्याला दोनदा बिल तयार करावं लागलं. पहिल्यांदा आपण नॉर्मल बिल जे आहे ते तयार केलेलं होतं आणि त्यानंतर शासनाकडून ज्या सूचना आलेल्या होत्या त्यामध्ये डी ए एरियस वगैरे टाकायचा होता, तर त्यामुळे ते बिल रिजेक्ट झालं आणि नंतर परत आपण ते बिल जे आहे ते बनवलेलं होतं डी ए एरियस जो आहे तो ॲड करून. तर मित्रांनो, आता आपल्याला सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं जे बिल तयार करायचं आहे शालार्थ पे बिल, त्यामध्ये काही चेंजेस असणार आहे, काही टॅब वगैरे आपल्याला काढाव्या लागणार आहे, तर ती संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेऊ. मोबाईलवरून मित्रांनो अगदी सहजपणे आपल्याला हे बिल तयार करता येणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण शाळा जी आहे ते लॉग इन करणार आहोत आणि त्यानंतर मी संपूर्ण माहिती आपल्याला दाखवणार आहे. मित्रांनो, आपण स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, अगदी सहजपणे आपल्याला हे लक्षात येणार आहे आणि आपल्या मोबाईलवरून आपण अगदी सहजपणे आपलं जे शालार्थ पे बिल असणार आहे ते तयार करू शकणार आहे. जी पी एफ धारक जे शिक्षक आहे त्यांच्यासाठी कोणता बदल असणार आहे आणि जे आपले एन पी एस धारक शिक्षक आहे त्यांच्यासाठी कोणता बदल असणार आहे ते सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर बघा, अगोदर मी लॉग इन करतो, त्यानंतर आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊ. मित्रांनो बघा, इथे मी माझी शाळा लॉग इन करून घेतलेली आहे. मी माझंच बिल इथे तयार करून दाखवणार आहे. तर मित्रांनो, आमच्याकडे आम्ही दोघंही एन पी एस धारक शिक्षक आहोत. तर यामध्ये जे जी पी एफ धारक शिक्षक जे असतील त्यांच्यासाठी कोणती टॅब वगैरे काढायची आहे, कारण मागच्या महिन्यामध्ये मित्रांनो एरियस असल्यामुळे आपण काही टॅब लावून घेतलेल्या होत्या. एन पी एस धारकांसाठी काही दोन टॅब होत्या, डिडक्शनमध्ये सेस आणि डिडक्शन दोन्ही याच्यामध्ये त्या टॅब होत्या. तर मित्रांनो बघा, इथे आता मी सर्वात अगोदर वर्क लिस्टमध्ये जाणार आहे. इथे गेल्यानंतर इथे हे जे पेरोल आहे यामध्ये आपण जाणार आहोत. पेरोलमध्ये गेल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, ज्या टॅब आपण लावलेल्या आहे त्या काढायच्या आहे. त्यामुळे आपण जाणार आहोत employee eligibility for allowances and deduction he G tab आहे यामध्ये आपण जाणार आहोत. मित्रांनो, यामध्ये गेल्यानंतर आपल्या शाळेचे जे कर्मचारी आहे त्यांचे नाव अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. त्या एकेका नावावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, वर माझं नाव आहे, मी त्यावर क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर आपल्या या ज्या टॅब असणार आहे या आपल्याला दिसणार आहे. तर मागच्या महिन्यामध्ये मित्रांनो बघा, हे जे डी डी ए एरियाची जे टॅब आहे हे लावलेली होती, तर ही काढावी लागणार आहे. तर मी याला अनटिक करून घेतो. आणि एन पी एस धारक जे शिक्षक आहे त्यांच्यासाठी मित्रांनो इकडे एक टॅब लावलेली होती, एन पी एस एम्प्लॉय कॉन्ट्रीब्युशन एरियस हे जे चौथी टॅब आहे शेवटची, ही टॅबसुद्धा आपल्याला अनटिक करावी लागणार आहे. तर बघा, दोन्ही टॅब मी करून घेतलेले आहे अनटिक आणि याला आपल्याला सेव्ह करायचं आहे. तर बघा, इथे सेव्हचं बटन आहे, यावर आपण सेव्ह करणार आहोत. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, आपले जर जी पी एफ धारक शिक्षक असतील त्यांच्यासाठी फक्त आपल्याला अलाउन्सेसमधली ही जी डी ए एरियाची टॅब आहे हीच फक्त आपल्याला काढून घ्यायची आहे. इकडची कुठलीही टॅब त्यांना लावण्यात आलेली नव्हती. तर बघा, इथे आपला चेंजेस झालेला आहे. मी याला सेव्ह करून घेतो. सेव्ह केल्यानंतर कन्फर्मेशन आलेलं आहे, याला ओके करून घेतो. ओके केल्यानंतर आता हे रेकॉर्ड अपडेटेड सक्सेसफुली म्हणून आलेलं आहे, याला सिम्पली ओके करून घेणार आहोत. याला क्लोज करून घ्यायचं आहे आणि आता दुसरे जे शिक्षक आहे त्यांच्या नावावर क्लिक करून त्यांच्यासाठी सुद्धा या ज्या टॅब असणार आहे त्या लावून घ्यायच्या आहे. तर बघा, तर मित्रांनो बघा, आता इथे हे जे दुसरे शिक्षक आहे यांच्यासाठी सुद्धा मी त्या ज्या टॅब आहे त्या काढून घेणार आहे. तर डी ए एरियाची ही जी टॅब आहे हे अनटिक करतो आणि इकडे हे सुद्धा एन पी एस धारक आहे, तर ही जी चौथी टॅब आहे एन पी एस कॉन्ट्रीब्युशनची हे सुद्धा मी काढून घेतो आणि इथे सेव्ह करून घेतो. सिम्पली सेव्ह केल्यानंतर कन्फर्मेशन आलेलं आहे, याला सिम्पली ओके करणार आहोत आणि रेकॉर्ड इन्सर्टेड सक्सेसफुली म्हणून आलेलं आहे, याला ओके करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला फक्त इथे एवढंच काम आहे. या महिन्यामध्ये जे चेंजेस असणार आहे फक्त हेच असणार आहे, कारण मागच्या महिन्यामध्ये आपण डी एचं एरियस टाकलेलं होतं, त्यामुळे त्या टॅब वगैरे लावलेल्या होत्या. तर जी पी एफ धारकांसाठी फक्त अलाउन्सेसमध्ये ते टॅब लावलेली होती, परंतु एन पी एस धारक जे शिक्षक होते त्यांच्यासाठी इकडे कॉन्ट्रीब्युशनची डिडक्शनमध्ये सुद्धा एक टॅब लावलेली होती. तर त्या दोन्ही टॅब आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर बघा, आता आपलं इथचं काम झालेलं आहे. आता आपण जाणार आहोत परत वर्क लिस्टमध्ये. वर्क लिस्टमध्ये गेल्यानंतर मित्रांनो सिम्पली आपण पेरोलवर क्लिक करणार आहोत. पेरोलवर क्लिक केल्यानंतर इथे बघा, आता पेरोल जनरेशन व्ह्यू हे जे टॅब आहे यामध्ये आपण जाणार आहोत. यामध्ये गेल्यानंतर बाजूला आपल्याला टॅब दिसणार आहे दोन. यामध्ये पहिली जी टॅब असणार आहे जनरेट रिजनरेट पे बिल, यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर हा इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे. इथे वर्ष बाय डिफॉल्ट सिलेक्ट असणार आहे, आपल्याला इथे मंथ सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर बघा, यावर क्लिक केल्याबरोबर महिन्यांची यादी येणार आहे आणि आपला सगळ्यात शेवटचा जो महिना असणार आहे या यादीमध्ये तो जो आपल्याला बिल बनवायचा आहे तो असणार आहे. तर बघा, सप्टेंबर सगळ्यात खाली आहे, याला मी टिक करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला बिल ग्रुप सिलेक्ट करून घ्यायचा आहे. यावर क्लिक केल्याबरोबर आपल्या शाळेचा बिल ग्रुप आपल्यासमोर येणार आहे, त्याला सिम्पली सिलेक्ट करायचा आहे. आणि आता खाली ज्या तीन टॅब आहे त्यामध्ये पहिली जी टॅब आहे जनरेटची, यावर सिम्पली क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा, यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्याबरोबर आता आपलं जे पेबिल आहे ते जनरेट होणार आहे. तर बघा, मेसेज आलेला आहे change statement and pay bill generated successfully. याला सिम्पली आपण ओके करून घेणार आहोत. ओके केल्यानंतर आपलं हे जे बिल आहे अशा पद्धतीचं आपल्याला दिसणार आहे. तर हे बिल आपल्याला फॉरवर्डसुद्धा करावं लागते. तत्पूर्वी आपण रिपोर्ट्समध्ये सर्व बिल जे आहे ते चेक करून घेणार आहोत. तर बघा, स्टेटस जे आहे ते पे बिल जनरेटेड म्हणून आलेलं आहे, म्हणजे आपलं हे जे बिल आहे हे सक्सेसफुली जनरेट झालेलं आहे. तर बघा, अगोदर मी रिपोर्टमध्ये जातो. रिपोर्टमध्ये गेल्यानंतर ऑल रिपोर्टवर क्लिक करतो आणि तिथून हे जे बिल आहे हे आपण चेक करून घेणार आहोत. तर बघा, इथे आता बिल ग्रुप सिलेक्ट करून शो रिपोर्ट करायचा आहे आपल्याला.
तर त्यानंतर अशी टॅब येणार आहे. इथे मेन रिपोर्ट जे आहे याला टिक करून घ्यायचं आहे. तिथे काही सब रिपोर्ट दिसणार आहे, त्यामध्ये इनरवर आपण जाणार आहोत. इनरमध्ये गेल्यानंतर बघा अशा पद्धतीचं आपलं हे जे बिल आहे हे दिसणार आहे. हे संपूर्ण बिल आपल्याला चेक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे जे बिल आहे हे फॉरवर्ड करून घ्यायचं आहे. तर बघा इनरचं पाहिलं आपण, त्यानंतर ॲक्वायडन्स रोल, इथे ज्या नॉन गव्हर्नमेंटच्या ज्या कपाती असतात जसं एल आय सी वगैरे असेल, सोसायटी वगैरे असेल, ते सर्व इथे असणार आहे. हे सुद्धा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर बँक स्टेटमेंट, जे आपल्याला बँकेमध्ये जे काही रक्कम आपली जाणार आहे ती रक्कम आपल्याला या पेजवर दिसणार आहे. तर इथे अशा पद्धतीने हे दिसणार आहे. तर सर्व मित्रांनो बरोबर आहे, सर्व बरोबर असेल तर आपल्याला इथूनच याची प्रिंट वगैरे काढता येणार आहे. तर बघा याला मी क्लोज करून घेतो. यानंतर आता आपल्याला हे जे बिल आहे आपलं बरोबर आहे, तर याला आपल्याला आता फॉरवर्ड करावं लागणार आहे डी डी ओ टूला. तर बघा त्यासाठी आपण परत पेरोलमध्ये गेलो, त्यानंतर पेरोल जनरेशन व्ह्यूमध्ये, आणि आता इथे जे खालची टॅब आहे व्ह्यू अप्रूव्ह डिलीट बिल यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर आपण क्लिक केल्यानंतर बघा हा इंटरफेस परत आलेला आहे. इथे आपलं बिल जे आहे ते जनरेट झालेलं आहे. इथे आपण स्टेटस बघ बघितलेलं होतं. तर बघा आता हे बिल आपल्याला फॉरवर्ड करायचं आहे. त्यासाठी आपण हा जो चेकबॉक्स आहे सुरुवातीला छोटासा यावर क्लिक करणार आहोत, तो निळ्या रंगामध्ये येणार आहे. आणि त्यानंतर खाली ज्या टॅब असणार आहे यामध्ये पहिलीच टॅब जे असणार आहे फॉरवर्ड बिलची. जर काही कारणास्तव आपलं बिल जर चुकलेलं असेल तर इथूनच आपल्याला डिलीट करता येणार आहे. तर बघा आता हे बिल मी फॉरवर्ड करून घेतो. फॉरवर्ड बिलवर क्लिक करतो, एक कन्फर्मेशन येणार आहे, do you wish to forward pay bill to level two D D O म्हणून याला ओके करायचं आहे. ओके केल्याबरोबर पे बिल फॉरवर्डेड सक्सेसफुली म्हणून आलेलं आहे. आपलं हे जे बिल आहे हे फॉरवर्ड झालेलं आहे. तर याला सिम्पली आपण ओके करणार आहोत. आता मित्रांनो एकचं जे स्टेटस असणार आहे हे असणार आहे बिल फॉरवर्डेडचं. तर अशा पद्धतीने माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं जे शालार्थ पेबिल आहे त्यामध्ये कोणकोणते चेंजेस करायचे आहे आणि आपलं पेबिल कसं जनरेट करायचं आहे मोबाईलवरून अगदी सहजपणे होणार आहे. दर महिन्याची जी आपली ही सिरीज आहे, तर हा जो आजचा व्हिडिओ होता हा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा शालार्थ पेबिल आपण मोबाईलवरून अगदी सहजपणे कसं तयार करायचं याची माहिती आपण संपूर्ण लाईव्ह डेमोसहित जाणून घेतलेली आहे. जर मित्रांनो आपण पूर्ण जर व्हिडिओ स्किप न करता बघितलेला असेल तर आपल्या हे लक्षात आलेलं असेल. तर सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.